अधिसेविका आणि सामाजिक कार्यकर्त्या वंदना विनोद बर्डे पुरस्काराने सन्मानित. कलाजीवन बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य उद्योग पुरस्कार 2024 या वर्षीचा आरोग्यरत्न पुरस्कार प्रदान. अधिसेविका आणि सामाजिक कार्यकर्त्या वंदना विनोद बर्डे यांना त्यांच्या सामाजिक कार्य आणि वैद्यकीय क्षेत्रातील कार्यासाठी 2024च्या आरोग्यरत्न या पुरस्कारानं अभिनेत्री विदिशा म्हसकर यांच्याकडून गौरवण्यात आलं आहे. या कार्यक्रमामध्ये एकूण 85 व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार मिळाल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करताना वंदना बर्डे यांनी आरोग्य आणि जीवनशैलीवर प्रकाश टाकला. आरोग्य कशाप्रकारे सांभाळायचं याविषयी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शनसुद्धा केलं. तसंच त्यांनी उपस्थितांना अवयवदान, नेत्रदान, देहदान, रक्तदान करण्याचं आवाहनसुद्धा केलं. कलाजीवन बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांनी या पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल त्यांचे आभारसुद्धा त्यांनी व्यक्त केले. Bureau report, Marathi 9 news, Nagpur.